पावसाळा हा वृक्षारोपणासाठी अतिशय उत्तम काळ मानला जातो. म्हणूनच क्षत्रिय मराठा मंडळ रत्नागिरी यांच्यातर्फे दरवर्षी वृक्षारोपणाचा कार्यक्रम हा आवर्जून घेतला जातो. गेल्या 4 वर्षामध्ये ज्या वृक्षांची लागवड केलेली आहे त्यांना जोपासण्याचं कामसुद्धा क्षत्रिय मराठा मंडळाने केलेलं आहे. यावर्षीसुद्धा क्षत्रिय मराठा मंडळातर्फे वृक्षारोपणाचा कार्यक्रम 30 जून रोजी पार पडला. फक्त झाडे लावा झाडे जगवा नाही, तर मंडळाने झाडे टिकवा हा सगळ्यात महत्त्वाचा जो हेतू आहे तो सुद्धा जोपासला आहे. सामाजिक, शैक्षणिक कुठल्याही क्षेत्रामध्ये क्षत्रिय मराठा मंडळ रत्नागिरी असेल, नेहमीच एक पाऊल पुढे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा.